नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची पायपीट थांबणार, शासनाने घेतली एक महत्त्वाची भूमिका, तर कोषागार कार्यालयांना दिल्या काही महत्त्वाच्या सूचना. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी भविष्यात कोणत्याही अडचणी येणार नाही यासाठी आता शासनाने एक महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे आणि त्यासाठी कोषागार कार्यालयांना काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन प्राप्त करण्यासाठी कर्मचाऱ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. अनेकदा कार्यालयांचे उंबरठेही झिजवावे लागते, त्यामुळे कर्मचारी मेटाकुटीस येतो. आता त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रधान महालेखाकार कार्यालयाने डिजिटल यंत्रणेचा वापर करून अनेक सुविधा देण्यात आलेल्या आहे. यामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीवेतनासाठी करावी लागणारी पायपीट थांबण्याची गरज आहे. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना त्यांच्या अडचणी आता संबंधित अधिकाऱ्यांना सांगता येणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रधान महालेखाकार कार्यालयाने अनेक पातळीवर डिजिटल तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विविध सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये आता पेन्शनर समाधान डिजिटल पेन्शन योजना, online Google form, toll free क्रमांक, ईमेल डेस्क, दूरध्वनी संपर्क सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याबरोबरच डिजिटल स्वाक्षरी असलेली पेन्शन पेमेंट ऑर्डर कार्यपद्धतीसुद्धा आता सुरू करण्यात येणार आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियमात आलेल्या कुठल्याही कामात अडथळा येणार नाही याची दक्षतासुद्धा आता महालेखाकार कार्यालयाने घेतल्याची माहिती समोर येत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्या त्या कोषागार कार्यालयातच माहिती मिळावी या दृष्टीने आता तालुका कोषागार अधिकारी, जिल्हा कोषागार अधिकारी यांना आता सूचना दिलेल्या आहेत. शासनाने वेळोवेळी निवृत्तीवेतन प्रक्रियेबाबत कार्यालय प्रमुख यांना माहिती करून दिलेली आहे. निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आता निवृत्तीवेतनाबाबत पुढे कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी सुद्धा आता शासनाने सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या पेन्शन प्रकरणाच्या स्थितीबद्दल एस एम एसद्वारे सूचना पाठविणे, निवृत्तीवेतनधारकांचे प्राधिकार राज्य सरकारच्या महाकोश संकेतस्थळावरून डाउनलोड करणे, आहरण आणि संवितरण अधिकाऱ्यांना दक्ष करणे, मृत्यू सेवानिवृत्ती उपदान अधिकारी आदी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे. त्याचबरोबर एखाद्या निवृत्तीवेतनधारकाच्या तक्रारीचे योग्य समाधान करावयाचे झाल्यास व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधण्याची सुविधासुद्धा आता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतनधारकांना महालेखाकार कार्यालयाकडून आवश्यक सर्व सुविधा देण्याचा प्रयत्नही आहे. यासाठी आता हा विभाग दक्ष असून विभागाच्या संकेतस्थळाला भेट देण्याचे तसेच ईमेलद्वारे संपर्क साधण्याचे आवाहनसुद्धा निवृत्तीवेतनधारकांना करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.